दळलेले गहू आहे ना एका मोठ्या पातेल्यामध्ये टाकले आणि हाताने व्यवस्थित आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये, पाणी टाकून, म्हणजे त्यातला चीक आहे ना व्यवस्थित बाहेर येतो. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. तर सकाळचे आता वाजले 8:30 8:45 वाजत आले. आमच्याकडे सकाळी सकाळी पाणी आलंय आणि सर्व काही पातेले इथे पाण्याने भरले, कारण आज आहे ना कुरडायचे गहू आहे ना दळायला न्यायचे, तर कुरडायचा चीक काढायचा आहे. सर्व काही तयारी आता होणार आहे इथून पुढे आमची. गहू पण भिजत टाकले होते मी 2 दिवसापूर्वी, ते पण उपसायचे, ते पण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर चला व्हिडिओला छान मस्त सुरुवात झाली सकाळी, तर स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघत राहा. राहुल चल मला ती पंचपात्री धरू लाग, जड आहे ना. 2 दिवसापूर्वी मी कुरडईसाठी पाण्यामध्ये गहू भिजत टाकले होते. तिसऱ्या दिवशी आता हा गहू आहे ना पाण्यातून काढायचा आणि स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा, कारण 3 दिवस हे गहू असेच झाकलेले असतात, तर त्यावरती थोडा फेस येतो, थोडा आंबूस वास पण येतो गव्हाचा. पण गहू आहे ना खूप छान असे मस्त आलेले, तयार झालेले, म्हणजे त्यातून आहे ना दाबल्यानंतर चीक लगेच बाहेर येतो. आता राहुल मला जोडीच होता, तर पंचपात्री जरा भरलेली होती, जड होती ना, तर तो आणि मी आम्ही दोघे पण आता ही टाकी ना बाहेर घेणार आहे, कारण ओट्यावरती ना पाणी चालू आहे, म्हणजे नळाला पाणी आलं आहे ना, तर इथेच मोकळं ढाकळं सर्व काही काम करता येतं, गर्दी पण होत नाही घरामध्ये, तशी अडचण होते, परत घर पण खराब होतं, पुन्हा ते पण आवरायला लागतं. त्यामुळे मग म्हटलं चला ओट्यावरतीच हा सर्व काही पसारा करू. तर आता गव्हाचं जे वरवरचं पाणी आहे ना ते सर्व असं गढूळ झालेलं दिसतंय, ते सर्व पाणी काढून घेतलं. आता यामध्ये पुन्हा पाणी टाकून 2 ते 3 पाण्याने हा गहू धुवून घ्यायचा. हलक्याच हाताने गहू धुवायचे, खूप जास्त जोरात गहू धुतले ना तर चीक बाहेर येऊ शकतो. त्यामुळे तर आता टाकी मोठी होती ना, त्यामध्ये व्यवस्थित काही धुता येत नव्हतं, त्यामुळे निम्मे गहू मी ना मोठ्या घमेल्यामध्ये काढले. आता व्यवस्थित हलक्या हाताने ते धुवून घेते. खूप जास्तही गहू धुवायचे नाही, कारण त्यातला चीक पण बाहेर येऊ शकतो. फक्त आंबूस वास आहे ना थोडाफार कमी झाला पाहिजे, अशा पद्धतीमध्ये हे गहू धुवायचे. त्यानंतर सर्व गहू धुतल्यानंतर चाळणीने ते उपसून घ्यायचे आणि एका भांड्यामध्ये मोठ्या डब्यामध्ये टाकायचे. आता इथे मी वरती थोडं खडमीठ टाकले, कारण गव्हाला ना तांब येते. गहू स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि डब्यामध्ये भरले. आता राहुल आणि राहुलचे पप्पा दोघे पण चालले चक्कीवरती गहू दळून आणणारे. गव्हाची दळण्याची गिरणी ना वेगळ्या पद्धतीची असते.
सध्या 2 दिवसापासून तुम्हाला व्हिडिओ जरा लेट येत आहे. कालचाही व्हिडिओ लेट आला. काल आहे ना 12 वाजेपर्यंत कुरडईचं गाळणं पिळणं चालू होतं आणि 12ला मी व्हिडिओ अपलोड करणार तर लाईट गेली आणि आमच्याकडे लाईट गेल्यानंतर 2.5 तासाने लाईट आली. त्यानंतर मी व्हिडिओ अपलोड केला आणि तुम्हाला तो व्हिडिओ उशिरा आला. आज पण सकाळपासून आहे ना कुरडईचं काम होतं. कुरडई झाल्या त्यानंतर पुन्हा गाळणं पिळणं, दुसऱ्या दिवशीच्या कुरडईचं तेही काम करता करता 12 वाजले. त्यानंतर व्हिडिओ एडिटिंगला घेतला. आजचाही व्हिडिओ तुम्हाला उशिराच आला आहे, त्याबद्दल सर्वच ताईंची माफी मागते. तर 2-3 दिवस तुम्ही मला समजून घ्या, थोडा कामाचा लोड आहे ना, कुरडईचं काम असतं त्यामुळे. तर कालच्या व्हिडिओच्या ना खूप साऱ्या ताईंनी भरभरून कमेंट्स केल्या. पार्लरचा मेकअप बऱ्याच ताईंना आवडला आणि काही ताईंना माझा सिम्पल मेकअप आवडला. तर सर्वच ताईंचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता राहुलने ओले गहू आहे ना चक्कीमधून दळून आणले आणि तुम्ही बघितलं चक्कीमध्ये कशा प्रकारे ओले गहू दळतात. आता डब्यामध्ये काही पाणी जास्त बसणार नाही ना, त्यामुळे इथे मोठं पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आधीच. त्यामध्ये आता हा सर्व काही गव्हाचा कोंडा टाकायचा, म्हणजे व्यवस्थित आहे ना सर्व काही गव्हाचा कोंडा आहे ना पिळता येतो आणि त्यामधला चीक आहे ना बाहेर येतो. तर अशा प्रकारे ना हा कोंडा आहे ना असा मोकळा करून घ्यायचा, कारण त्यामध्ये ना भरपूर चीक असतो. मोकळा करून घेतल्यानंतर चीक बाहेर येतो पाण्यामध्ये.
दळलेले गहू आहे ना एका मोठ्या पातेल्यामध्ये टाकले आणि हाताने व्यवस्थित आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये पाणी टाकून, म्हणजे त्यातला चीक आहे ना व्यवस्थित बाहेर येतो. आणि त्यानंतर मग आपल्याला हा कोंडा आहे ना, गव्हाचा कोंडा असतो ना, तो असा घट्ट हाताने आहे ना पिळून घ्यायचा अशा प्रकारे. आणि 3 पाण्यामधून आपल्याला हा कोंडा आहे ना असा पिळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा चीक आहे ना व्यवस्थित निघतो. हे बघा, हा कोंडा काढल्यानंतर दुसऱ्या पाण्यात टाकायचा.
काय करू?
ही पंचपाती बाजूला ठेव ना. आणि एखाद्या मोठ्या भांड्याला असा कपडा बांधायचा आहे. तुला खुर्ची घेतो का बसायला, गाळायला पाणी नंतर हे सारखं पुढं.
बऱ्याच ठिकाणी 5 किलो 7 किलो प्रमाणामध्ये कुरडई केली जाते, पण आमच्याकडे ना भरपूर प्रमाणामध्ये कुरडया करतात. 15-20 किलो किंवा 25 किलो अशा प्रमाणामध्ये कुरडया करतात. आणि कुरडई सर्वांनाच आवडते, सणवार असो किंवा मग लग्न असो. आता ह्या कुरडया ना पूजाच्या लग्नासाठी चालू आहे, कारण लग्नात आमच्याकडे कुरडया लागतात, खूप कुरडया लागतात. एक मोठी कोठीभर कुरडया तळाव्या लागतात, त्यामुळे मग भरपूर कुरडई करणार आहे. 2 दिवस कुरडया करणार आहे मी. आता सर्व काही कोंडा पिळून झालेला होता आणि सर्व हा चीक आहे ना एका कापडावरती चांगला असा गाळून घ्यायचा असतो. चीक बघताय तुम्ही एकदम असा मस्त दुधासारखा दिसतोय ना, पांढरा शुभ्र. तर एकदम छान असा मस्त सर्व काही हा चीक आहे ना गाळून घ्यायचा. सर्व चीक गाळून घेतल्यानंतर पुन्हा तो स्वच्छ पातेल्यांमध्ये टाकायचा, कारण चीक आहे ना असा तळाला जाऊन बसतो, खाली खडे होतात चिकाचे. तर आता हा चीक आहे ना दिवसभर असाच ठेवायचा, संध्याकाळी यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं.
दुपारचे आता 12 वाजले आणि इथेच खाली दोन्ही पातेले ठेवले मी.
सर्व गव्हाचा चीक काढून झालाय. फॅन थोडा स्पीडमध्ये ठेवला आहे, कारण हवेशीर ठेवला ना तर चीक आहे ना छान मस्त बसतो. आता खूप उशीर झाला आहे, सकाळचा आहे ना स्वयंपाक पण झालेला आहे माझा. पूजाच्या टिफिन सोबतच मी आज आहे ना स्वयंपाक करून घेतला आहे. छान अशी मस्त सांडगीची भाजी बनवली आज मी आणि रात्रीचा मसाले भात पण होता. आता मी गरम केला आहे, मला खायचा आहे. छान मस्त मालवणीच मसाला घातला याला, कारण मला खूप आवडली त्याची टेस्ट. तर खूप मस्त अशी लालसर आणि तर्रीदार भाजी दिसते ना, सांडग्यांची भाजी. कांदा वगैरे टाकला आहे भाजीला, मस्तपैकी केली अशी. चला आता आहे ना थोडंसं खाऊन घेते, मसाले भात गरम केला आहे तर, आणि त्यानंतर व्हिडिओ एडिट करायचं आहे. तर तुम्हाला कालचा व्हिडिओ खूप उशीर आला ना, त्यामुळे. तर चला.
आमचं सर्वांचं जेवण झालं आणि पूजा रात्री टरबूज घेऊन आली होती ना, छान मस्त टरबूज आहे ना फ्रीजमध्ये गार झालं होतं. आता मी टरबूज आहे ना कट करते. मागच्या वेळेस मी टरबूज कापताना उभं कापलं होतं, तर एक ताई मला बोलल्या की टरबूज कापताना किंवा कोणतंही फळ कापताना आडवं कापावं, त्यामुळे आज मी आडवं कापते. आता मार्केटमध्ये बघितलं ना तर टरबूजचे काप आहे ना उभे असतात, तर आमच्याकडे 10 रुपयाला एक काप देतात खायला आणि त्यावरती मीठ वगैरे टाकतात आणि काही ठिकाणी असं द्रोणमध्ये देतात. तर त्याला अशी टूथपिक लावलेली असते ना, मीठ वगैरे चाट मसाला काहीतरी मारलेलं असतं त्याला. म्हटलं आज त्याच पद्धतीमध्ये ना छान मस्त प्लेटमध्ये देऊ खायला, कारण हाताने खायला गेलं ना टरबूज तर ते पाणी पाणी होतं, म्हणून मी ना असे काप करून घेतले आणि थोडंसं त्यावरती ना मीठ टाकलं, सैंधव मीठ टाकलं मी, साधं नाही वापरलं. आणि टूथपिक त्यामध्ये अशी लावली, म्हणजे टूथपिकने ना छान असं टरबूज आहे ना खाता येतं. सालने जर खायला गेलं ना तर सर्व पाणी पाणी ते आपल्या तोंडावरती येतं, त्यामुळे ना असं कापून दिलं मी, खायला भारी वाटतं. मला पण असंच कट करून खायला आवडतं.
काल मी केस कर्ली केले होते ना, तर केस असे वाकडे तिकडे झाले होते. आता मी केस आहे ना धुतले. <laughs> तर आज मी माझ्या हाताने छान असा सिंपल मेकअप केलेला आहे, साधा सिंपल आपला दररोजचा. तर साडी वगैरे घातली, मस्त तयार झाली आहे आणि मी चालली आहे आता हॉटेलला. सकाळी कुरडईचा चीक गाळून पिळून झाला, त्यानंतर दुपारी ना मसाले करायला सुरुवात केली. आज आहे ना 60 किलो काळा मसाला बनवलाय. दिवसभर टेरेसवरतीच होती, ते काही शूट केलं नाही, कारण म्हटलं आता रोज रोज मसाले दाखवायचे नाही, काहीतरी वेगळं दाखवू. आणि त्यानंतर खाली आली, खूप दमली आहे, तर स्वयंपाक करायची खरंच इच्छा नाही आहे, त्यामुळे चाललोय हॉटेलला. आणि तसं पण 2-3 दिवसापासून आपले किचन चॅनलचे 30,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. तर राहुल बोलत होता की मम्मी आपण सेलिब्रेशन कधी करायचं किचन चॅनलचं. आम्ही सेलिब्रेशन अजूनही एकदाही केलं नाही. 10,000 होऊन गेले, 20,000 होऊन गेले, आता 30,000 झाले. तो मला म्हणतो 50,000 झाल्यावर करणार आहे का? तर म्हटलं चला आज थोडंसं मस्त बाहेर तर खाणारच आहे, तर मस्त छान असा केक पण कट करू आणि सेलिब्रेशन करू किचन चॅनलचं. माझी तयारी झालेली आहे आता, पूजाची पण तयारी झाली, पूजा पण आली आहे. तर आता आपण निघू. चला व्हिडिओ बघत राहा. चला.
आज पहिल्यांदाच आपण सुवर्णास किचन या चॅनेलचं केक कापून सेलिब्रेशन केलं. बऱ्याच ताईंना माझ्या रेसिपी खूप आवडतात आणि ब्लॉग चॅनेलवरती पण मी तुम्हाला छोट्या मोठ्या साध्या सिंपल रेसिपी दाखवतच असते आणि रेसिपी चॅनलवरती पण छान छान रेसिपी टाकत असते. तर आपल्या ब्लॉग चॅनेलची ग्रोथ तर छान चालू आहे, पण आपला रेसिपी चॅनल अजून मागेच आहे. जवळपास 7-8 महिने झाले आपण रेसिपी चॅनल सुरू करून, पण बऱ्याच ताईंनी ना त्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे. तर जसा तुम्ही माझ्या व्लॉग चॅनेलला सपोर्ट केलेला आहे ना, तसाच रेसिपी चॅनलला पण करा. त्यावरती पण मी खूप छान छान मस्त रेसिपी टाकणार आहे इथून पुढे, कारण सध्या थोडं कामामुळे ना ब्रेक आलेला आहे रेसिपी चॅनेलवरती. 2-3 दिवसांनी रेसिपी येते, पण काही दिवसांनी तुम्हाला डेली रेसिपी येईल माझ्या चॅनेलवरती. आता रात्रीचे ना 10:30 वाजत आले होते. आम्ही खूप उशिरा हॉटेलमध्ये आलो. आल्या आल्या सर्वात आधी केक कापला, कारण आईस केक आहे ना जास्त वेळ ठेवता येत नाही, नाहीतर गोड आहे ना जेवणानंतर खाल्लं जातं. आणि जेवणाची ऑर्डर दिल्यानंतर पण जेवण बराच उशिराने आलं, कारण ते तयार करावं लागतं. तर तोपर्यंत आम्ही केक कापून सेलिब्रेशन केलं, थोडा थोडा केकही खाल्ला. आता आमचं जेवण पण आलं होतं.
हॉटेलमधून घरी आम्ही 11:15ला आलो आणि हॉटेलमध्ये जायच्या आधी राहुलने मसाला कांडप मशीनमध्ये ठेवला होता कुटण्यासाठी, तो पण तयार झाला होता. आज खूप प्रमाणामध्ये मसाला बनवला होता, काळा मसाला. तर हा मसाला आहे ना असा पातेल्यामध्ये ओतून थोडाफार थंड होऊ द्यायचा. त्यानंतर मग सकाळी गव्हाचा कोंडा गाळून पिळून ठेवलेला होता. तर चिकावरती ना बरंच पाणी साचलं जातं, गढूळ पाणी दिसतं ना, ते सर्व पाणी काढून टाकायचं. हे पाणी काढताना आहे ना खूप हळूवारपणे काढावं लागतं, कारण त्यामध्ये चीक अजिबात जाऊ द्यायचा नसतो. मिस्टर माझी हेल्प करत होते. आम्ही दोघांनी मिळून सर्व पाणी काढून बाहेर फेकून दिलं आणि सर्व चीक आहे ना तळाला खाली जाऊन बसतो. चिकाचे ना असे खडे तयार होतात, एकदम असा पांढरा शुभ्र चीक दिसतो पातेल्यामध्ये. तर इथे बघा तुम्हाला दिसत असेल, अशा प्रकारे आम्ही हे सर्व पाणी काढून त्यामध्ये पुन्हा दुसरं पाणी टाकणार आहोत आणि ते पाणी पण पुन्हा सकाळी पहाटे उठून काढायचं आणि चिकाचे खडे झालेले असतात ना ते फोडायचे असतात. आता हे सर्व काही तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दिसेल. पुढचा कुरडईचा व्हिडिओ आपला लवकरच येईल, तर तोही बघा नक्की.